महाराष्ट्र पर्व लाईव्ह न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. महाराष्ट्र पर्व न्यूज लाईव्हच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया विशेष ग्राउंड रिपोर्ट. श्री परमेश्वर मंदिर परिसरात असलेल्या फळ फुले भाजीपाला विक्रेत्या गाडीवाल्यांकडून दर कमी घेण्याची मागणी. हिमायतनगर शहरातील श्री परमेश्वर मंदिर परिसरामध्ये मागील अनेक वर्षापासून येथे फळ फुले भाजीपाला विक्रीचा उदरनिर्वाहासाठी गाडी लावले जातात. सुरुवातीला 5 रुपये प्रतिदिवस एवढा किराया घेतला जात होता, परंतु आज घडीला परमेश्वर मंदिर ट्रस्ट कमिटीकडून 50 रुपये प्रतिदिन एवढा किराया घेतला जात आहे. यामुळे हा घेतल्यात जाणारा किराया दर जास्त होत असल्यामुळे भाजीपाला विक्रेते मुन्नाभाऊ शिंदे व इतर भाजीपाला विक्रेत्यांनी हिमायतनगर तहसीलदार यांना आपल्या निवेदनाच्या माध्यमातून दर कमी करण्याची मागणी केली. हिमायतनगर शहरातील परमेश्वर मंदिर परिसरामध्ये अनेक भाजीपालेवाले तसेच फूल फळ गाडी या ठिकाणी लावले जातात. उपजीविकेचे साधन म्हणून त्यांचा हा उदरनिर्वाह आहे. एकीकडे व्यापारामध्ये मंदी तर दुसरीकडे महिन्यातून अनेक वेळा हिमायतनगरच्या बाजारपेठा बंद असतात. हा सर्व बाजू लक्षात घेऊन दर कमी करण्याची मागणी या नागरिकांकडून केली जात आहे. सदरील हातावरचं पोट घेऊन जगणाऱ्या गोरगरीब गाडीवाल्यांच्या व्यथा लक्षात घेऊन 20 रुपये प्रति दिवस एवढा किराया करून न्याय द्यावा यासाठी मुन्ना भाऊ शिंदे यांच्या नेतृत्वात सर्व फळ फुले व भाजीपाला विक्रेत्यांनी ही मागणी केली आहे. या निवेदनावर माधव शिंदे, कैलास डांगे, राम खामकर, अमोल क्षीरसागर, राम डांगे, प्रेमानंद पाटील, प्रेम मोरे, प्रकाश चव्हाण, राम हेंद्रे, लक्ष्मण हेंद्रे, परमेश्वर पाटील, शिवाजी होळकर, शिवलाल होळकर, मुबीन खान, केशव कुपटे, सिद्धार्थ वाघमारे, आशिष चव्हाण, सुमित्राबाई सूर्यवंशी, रवी भवरे व फळ फुले भाजीपाला विक्रेत्यांच्या सह्या आहेत. विजय वाठोरे, महाराष्ट्र पर्व न्यूज लाईव्ह, हिमायतनगर.
नमस्कार सर्वांचे महाराष्ट्र पर्व लाईव्ह मध्ये हार्दिक स्वागत आहे. आज आपण हिमायतनगर येथील तहसील कार्यालय इथे भाऊ शिंदे, तर त्यांचा काय मुद्दा आहे आपण जाणून घेऊया.
2011 पासून आम्ही श्री परमेश्वर मंदिर परिसरामध्ये आमचे हातगाडी घेऊन बसतो आणि त्या ठिकाणी आम्हाला पहिले 5 रुपये टॅक्स होतं, नंतर 20 केल्या गेलं आणि आज 50 घेते. कामुळे पण मागील 2011 पासून आम्ही श्री परमेश्वर मंदिर परिसरामध्ये आमचे हातगाडी घेऊन बसतो आणि त्या ठिकाणी आम्हाला पहिले 5 रुपये टॅक्स होतं, नंतर 20 केल्या गेलं आणि आज 50 घेते. कामुळे 50? आम्हाला 50 पुरत नाही म्हणून आम्ही आज मॅडमला निवेदन दिलेलं आहे, तहसीलदार मॅडमला, आणि लवकरात लवकर आमच्याकडून 20 किंवा 30 घेण्यात यावं ही आमची मागणी आहे. आणि जर लवकरात लवकर ही मागणी नाही झाली आमची तर समोर आपण लोकशाहीच्या माध्यमातून बेमुदत आमरण उपोषण करणार आहे.